नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके राहुलभाई पाटील यांचा मथुर याने बिंजोड क्षेत्र किंवा घाटावरती मैदान गाजवलेत. आणि मित्रांनो, आत्ता मथुरचा छोटा भाऊ मित्रांनो सर्जासुद्धा हळूहळू मैदानात येताना दिसत आहे. राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी सर्जा मित्रांनो, तुफान असं स्पीड आहे आणि हळूहळू बिंजोडमध्ये मित्रांनो सर्जा उतरत आहे. जसं मथुरने नाव केलं आहे तसंच मित्रांनो सर्जासुद्धा भविष्यात नक्कीच नाव करणार. आणि सर्जाची एक प्रेक्षणीय बिंजोड जमली आहे मित्रांनो. समोरचा नंदीसुद्धा तेवढाच ताकदीचा आहे, तर नक्की तो कोणता नंदी? तर मित्रांनो, जय भद्रा प्रसन्न मुंग्या ग्रुप एक्केचाळीस एक्केचाळीस यांचा आदत किंग कन्हैया विरुद्ध कुमार अनिल राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा सर्जा. बावीस हजार रुपये रुपयांची मित्रांनो मैत्रीपूर्ण एक शर्यत जमली आहे. फाटी आहे सायगाव आणि येत्या बुधवारी मित्रांनो डोल्याचं पारणं फिरणारी ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो जबरदस्त आहेत, त्याच्यामुळे मैत्रीपूर्ण शर्यत आपल्याला बघायला भेटेल. धन्यवाद.